जगदीप धनखड, देशाचे माजी उपराष्ट्रपती धनखड यांनी अचानक दिलेल्या राजीनाम्याला आता एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी उलटून गेला. पण त्यांच्या राजीनाम्यामागचं गूढ दिवसेंदिवस वाढतच आहे. एकवीस जुलैला राजीनामा दिल्यापासून धनखड सार्वजनिक ठिकाणी दिसलेले नाही. ते कुठे आहेत हे अजूनही समोर आलेलं नाही. विरोधी पक्षांनाही त्याच्याबाबत सरकारला वारंवार प्रश्न विचारले आहेत. आता नुकतीच धनखड यांच्या राजीनाम्याबाबत एक धक्कादायक माहिती समोर आली आहे. महाराष्ट्राच्या एका आरटीआय कार्यकर्त्यानं धनखड यांच्या राजीनाम्याबाबत एक आरटीआय दाखल केली होती. या आरटीआयमध्ये त्यांनी दोन प्रश्न विचारले होते. त्या प्रश्नांना राष्ट्रपती भवनाकडून जी उत्तरं मिळाली त्यानं राजीनाम्याचं गूढ वाढलंय. जगदीप धनखड यांनी स्वतः राजीनामा दिला होता का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याबाबत आरटीआय मार्फत काय प्रश्न विचारण्यात आले होते, या प्रश्नांना राष्ट्रपती भवनाकडून काय उत्तरं देण्यात आली, यामुळं राजीनाम्याचं गूढ आणखी का वाढलंय, जाणून घेऊयात या व्हिडिओतून. नमस्कार, मी चैतन्य आणि तुम्ही बघताय बोलभिडू. सगळ्यात आधी जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याबाबत जी आरटीआय दाखल करण्यात आली होती त्याबाबत जाणून घेऊ. महाराष्ट्रातल्या अमरावती इथं राहणारे एक आरटीआय कार्यकर्ते आहेत. त्यांचं नाव आहे Ajay Basudev Bose. Ajay Bose यांनी काही दिवसांपूर्वी आरटीआयद्वारे राष्ट्रपती सचिवालयाला दोन प्रश्न विचारले होते. हे दोन्ही प्रश्न जगदीप धनखड यांच्या राजीनाम्यासंबंधीचे होते. जगदीप धनखड यांनी एकवीस जुलैला रात्री साडेनऊ वाजता सोशल मीडियावरती पोस्ट टाकत आपल्या राजीनाम्याची माहिती दिली होती. या राजीनाम्यामुळे अनेकांना धक्का बसला होता, कारण तो पावसाळी अधिवेशनाचा पहिलाच दिवस होता आणि धनखड यांनी त्या दिवशी दिवसभर राज्यसभेचं कामकाज पाहिलं होतं. मात्र रात्री अचानक त्यांच्या राजीनाम्याची बातमी आली. तेव्हापासून ते कुठेही दिसलेले नाहीत. तेव्हापासून त्यांचा आवाजही कुणीच ऐकलेला नाही. त्यामुळं आता त्यांच्या राजीनाम्याबाबत विविध प्रश्न विचारले जात आहेत. आता ajay bose यांनी आरटीआय मार्फत काय प्रश्न विचारले होते आणि त्यांच्या प्रश्नांना राष्ट्रपती भवनाने काय उत्तरं दिली ते बघू. ajay bose यांनी धनखड यांच्या राजीनाम्याबाबत विचारलेला पहिला प्रश्न होता की एकवीस जुलैला म्हणजेच राजीनाम्याच्या दिवशी जगदीप धनखड यांनी राष्ट्रपतींना किती वाजता भेटण्याची वेळ मागितली होती. या प्रश्नाच्या माध्यमातून बोस यांना जाणून घ्यायचं होतं की राजीनाम्याच्या दिवशी राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपतींची भेट झाली होती का. पण बोस यांच्या या प्रश्नाला राष्ट्रपती भवनाकडून जे उत्तर आलं ते अत्यंत धक्कादायक आहे. या प्रश्नाचं उत्तर देताना राष्ट्रपती सचिवालयानं म्हटलं की राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्या भेटीसंदर्भात कोणतीही माहिती उपलब्ध नाहीये. म्हणजेच राष्ट्रपती भवनानं लिखित स्वरूपात म्हटलं आहे की धनखड यांनी राष्ट्रपतींना भेटण्यासाठी वेळ मागितली होती की नाही याची माहिती राष्ट्रपती भवनाला नाही. आरटीआय मधून समोर आलेल्या या उत्तरामुळे आता आणखी प्रश्न निर्माण झालेत. मुळात भारताच्या संविधानानुसार उपराष्ट्रपती हे फक्त राष्ट्रपतींनाच राजीनामा देऊ शकतात. म्हणजे साहजिकच आहे की जगदीप धनखड यांनी राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांना राजीनामा दिला असावा. पण एकवीस जुलैला राष्ट्रपती आणि उपराष्ट्रपती यांच्यामध्ये भेट झालीच नव्हती हे आरटीआय मधून समोर आले. मग धनखड यांचा राजीनामा राष्ट्रपतींना नेमका कोणी दिला आणि तो कधी स्वीकारण्यात आला असे प्रश्न आता विचारले जात आहेत. जर राजीनाम्याच्या दिवशी धनखड राष्ट्रपतींना भेटले असते तर आरटीआय मार्फत राष्ट्रपती भवनानं ही माहिती जाहीर केली असती. मात्र राष्ट्रपती भवनानं याबाबत काहीही माहिती उपलब्ध नाही असं म्हटल्यानं राजीनाम्याबाबत संशय वाढलाय. या आरटीआय मार्फत ajay bose यांनी आणखी एक प्रश्न विचारला होता. त्याला जे उत्तर मिळालं ते सुद्धा धक्कादायक होतं. ajay bose यांनी विचारलं होतं की राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी जगदीप धनखड यांचा राजीनामा कोणत्या दिवशी आणि किती वाजता स्वीकारला? या प्रश्नाला राष्ट्रपती सचिवालयाकडून जे उत्तर मिळालं त्यामुळं नवा ट्विस्ट निर्माण झालाय. राष्ट्रपती सचिवालयानं या प्रश्नाचं उत्तर सरळ सरळ दिलं नाही. उत्तरामध्ये सचिवालयानं गृह मंत्रालयाचं एक नोटिफिकेशन शेअर केलं. या नोटिफिकेशनमध्ये उपराष्ट्रपती जगदीप धनखड यांचा राजीनामा स्वीकारण्यात आला असल्याचं म्हटलंय. राष्ट्रपती सचिवालयानं आपल्या उत्तरामध्ये गृह मंत्रालयानं बावीस जुलैला राजीनामा राजपत्रामध्ये अधिसूचित केला असं म्हटलं, पण राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू यांनी राजीनामा कधी आणि किती वाजता स्वीकारला हे सचिवालयानं स्पष्ट सांगितलं नाही. त्यामुळे आता राष्ट्रपतींनी धनखड यांचा राजीनामा खरंच स्वीकार केला आहे की नाही असेही प्रश्न विचारले जात आहेत. ajay bose यांच्या आरटीआयला राष्ट्रपती भवनाकडून जी उत्तरं आलीत त्यामुळं धनखड यांच्या राजीनाम्याचं गूढ आणखी वाढलंय. जगदीप धनखड यांनी राष्ट्रपती भवनामध्ये न जाता राष्ट्रपतींची भेट न घेता राजीनामा कसा दिला असे प्रश्न आता समोर येत आहेत. भारतासारख्या देशामध्ये इतक्या महत्त्वाच्या पदावरची व्यक्ती अशा प्रकारे राजीनामा कशी देऊ शकते असे सवालही आता समोर येत आहेत. त्यातच राजीनामा दिल्यापासून जगदीप धनखड नक्की आहेत कुठे याची कोणतीही माहिती समोर आलेली नाही. राजीनामा दिल्यानंतर धनखड यांचा ना निरोप समारंभ झाला ना त्यांनी कोणतं निरोपाचं भाषण दिलं. धनखड यांनी प्रकृतीच्या कारणास्तव राजीनामा दिला असल्याचं म्हटलं जातंय. मात्र त्यांना नेमका कोणता आजार झालाय, राजीनामा दिल्यानंतर ते कुठे उपचार घेत आहेत, ते कोणत्या दवाखान्यामध्ये भरती आहेत का हे सुद्धा समोर आलेलं नाही. त्यामुळं धनखड यांच्याबाबतचं गूढ आणखीनच वाढलं आहे. जगदीप धनखड यांच्याबाबत विरोधी पक्षांनी गेल्या महिन्याभरात अनेक वेळा प्रश्न विचारले आहेत. लोकसभेतले विरोधी पक्षनेते rahul gandhi यांनी वीस ऑगस्टला याबाबत सरकारला सवाल केला होता. देशाचे माजी उपराष्ट्रपती कुठे गेले आहेत, त्यांना लपवलं जात आहे का असे सवाल त्यांनी उपस्थित केले होते. त्यापूर्वी ज्येष्ठ नेते कपिल सिब्बल यांनीही अशा प्रकारचे सवाल केले होते. जगदीप धनखड कुठे आहेत हे कुणालाच माहीत नाही. गृहमंत्री अमित शहा यांनी याबाबत उत्तर द्यावं असं कपिल सिब्बल म्हणाले होते. आश्चर्याचे म्हणजे या सगळ्यावरती इतके दिवस सरकारकडूनही काही प्रतिक्रिया आली नव्हती. धनखड यांच्या राजीनाम्यानंतर पंतप्रधान मोदी यांनी एक औपचारिक ट्विट केलं होतं. मात्र त्याशिवाय महिनाभरात भाजपचे नेते किंवा सरकारच्या कोणत्याही मंत्र्यानं धनखड यांच्या तब्येतीबाबत काहीही अपडेट दिली नाही. शेवटी गृहमंत्री अमित शहा यांनी पंचवीस ऑगस्टला सकाळी यावरती प्रतिक्रिया दिली. शहा यांनी एन I या वृत्तसंस्थेला दिलेल्या मुलाखतीमध्ये म्हटलं की जगदीप धनखड हे संविधानिक पदावरती होते. त्यांनी त्यांच्या कार्यकाळामध्ये संविधानानुसार चांगलं काम केलं. प्रकृतीमुळे त्यांनी त्यांच्या पदाचा राजीनामा दिला.
या प्रकरणामध्ये कुणालाही काही शोधण्याची गरज नाही. सध्या तरी जगदीप धनखड यांच्या राजीनाम्याचा मुद्दा चांगलाच गाजलाय. आरटीआय मधून जी माहिती समोर आली आहे त्यामुळं त्यांच्या राजीनाम्याचं गूढ आणखीनच वाढलंय. जगदीप धनखड नेमके कुठे आहेत? त्यांनी स्वतः राष्ट्रपतींना राजीनामा का दिला नाही? त्यांनी राजीनामा दिला नसेल तर त्यांच्यामार्फत कुणी दुसऱ्यांना राष्ट्रपतींना राजीनामा दिला का, असे प्रश्न आता विचारले जात आहेत. या सगळ्याबद्दल तुम्हाला काय वाटतं? तुमची मतं आणि प्रतिक्रिया आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि अशाच माहितीपूर्ण व्हिडिओज बघण्यासाठी बोलभिडूच्या यूट्यूब चॅनलला नक्की सबस्क्राईब करा.